नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, महाराष्ट्रात आणि देशामध्ये चार टप्प्याचं लोकसभेचं इलेक्शन पूर्ण झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पाचच टप्पे असल्यामुळं शेवटचं मतदान हे वीस तारखेला पूर्ण होईल आणि त्यानंतर देशामध्ये सहावा आणि सातवा असे दोन टप्पे शिल्लक आहे. आता ते सव्वीस मे आणि एक जून या दोन तारखांना पूर्ण होतील आणि मग चार तारखेला आपल्याला एकत्रित सर्वच देशामधील निकाल लागेल. आणि आता एक महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी की महाराष्ट्रामध्ये शेवटच्या चरणाचा किंवा अंतिम टप्प्याचा जे काही दहा बारा जागांवर जो काही प्रचार सुरू आहे, चार पाच दिवस शिल्लक आहेत. अठरा तारखेला पाच वाजता जवळजवळ प्रचाराच्या सगळ्या धुरा बंद होतील आणि वीस तारखेला मतदान अठ्ठेचाळीस जागांवर पूर्ण होईल. पण आता ह्यामध्ये सहा पक्ष आहेत. आता या सहा पक्षांचे सहा नेते, वेगवेगळ्या प्रकारचे भाषणं आणि यांचे प्रश्न उत्तरं, केंद्रीय काही जे नेते येतात ते भारतीय जनता पार्टीचे येतात, ते यांनी आता जेव्हा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते तर त्यांनी अतिशय अचूक प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारलेले आहेत. खरं तर ते विरोधकांनाच आहे, पण मूळतः उद्धव ठाकरेंनी याचे उत्तर द्यावे अशी एक अपेक्षा अमित शहांनी केलेली आहे. कारण उद्धव ठाकरे हे पहिल्या दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत सत्तेत होते. आता राज्यामध्ये सत्तेत देवेंद्र फडणवीसांबरोबर पाच वर्ष होते आणि केंद्रामध्ये सुद्धा ते सत्तेत होते, सत्तेचा वाटा होता आणि यांच्याकडं मिनिस्ट्री पण होती. तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये आता विधानसभा येईपर्यंत उद्धव ठाकरे अगदी केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा अरविंद सावंत भूषवत होते. आता तुम्ही बघा, आता एक राम मंदिराचा मुद्दा विचारलाय. खरं तर ज्या काही काँग्रेसच्या काही असा नेत्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसची किंवा आमची इंडी आघाडीची सत्ता आली तर आम्ही काही स्पेशल ॲक्ट किंवा संसदेचं काही विशेष अधिवेशन आणि याच्यावर राम मंदिरावर फेरविचार करू आणि मग काय असेल ते असेल, पण अशा प्रकारचं जे काही काँग्रेसचं नेचर आणि काँग्रेसनी यावर अजून तर काही प्रश्न विचारल्यावर उत्तर दिलं नाही, पण उद्धव ठाकरे ज्यांच्या बरोबर आहे किंवा उद्धव ठाकरे काँग्रेसबरोबर आहे, शरद पवारांबरोबर आहे, यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. कारण बाळासाहेब ठाकरेंचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा राम मंदिर होता आणि राम मंदिराचं स्वप्न साकार हे नरेंद्र मोदींनी केले. या बाबतीत उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे या काँग्रेसच्या अशा या याच्यावर हे उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलं पाहिजे. तीन तलाकच्या बाबतीत जे समर्थन खरं तर उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेचं पण समर्थन या तीन तलाक कायदा रद्द करण्यासाठी होता आणि ह्या अशा कुप्रथा रद्द करण्यासाठी किंवा मुस्लिम महिलांना जो काही न्याय मिळाय मिळण्यासाठी जो मोदी सरकारने पाऊल उचललं आणि तीन तलाकच्या विरुद्ध जो कायदा बनवला, याच्यासाठी जे काही काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आम्ही तीन तलाकचा हा जो काही मोदी सरकारने कायदा बनवला आहे त्याचं काय करणार आहे काय नाही हे मूळतः सांगत नाही, पण ते सांगतात आहे की त्यांच्या काही ज्या शरीराच्या जशा काही प्रथा असतील त्या आम्ही कायम ठेवू, म्हणजेच तीन तलाकच्या बाबतीत सुद्धा पुनर्विचार करू. ही जी काही काँग्रेसची नीती आहे याच्या बाबतीत उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे, उद्धव ठाकरे याच्या बाबतीत काय नेमका विचार करू शकतात, या सगळ्या गोष्टी आहे. आता तीनशे सत्तर हटवले, दुसऱ्या टर्ममध्ये तीनशे सत्तर हटवलं. सुरुवातीला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये तीनशे सत्तर हटवता आलं नाही, कारण राज्यसभेत तेवढी संख्या नव्हती. पण दुसऱ्या टर्मला अगदी दोन महिन्यातच तीनशे सत्तर काश्मीरमधून जे हटवलं तीनशे सत्तर हटवणं हे सुद्धा स्वर्गीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं आणि याला सुद्धा शिवसेनेचं समर्थन आहे. पण आज जी काही काँग्रेस आहे किंवा काँग्रेसच्या बरोबर असलेले जे काही पक्ष आहेत, मग अगदी फारुख अब्दुल्लांचा पक्ष असेल, मुफ्ती मेहबूबचा पक्ष असेल किंवा ममता बॅनर्जींचा असेल, आर जे डी असेल, या लोकांनी तीनशे सत्तर हटवण्यासाठी कडाडून विरोध केला. आणि यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा आम्ही जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हे कलम परत बहाल करू. अशा पद्धतीची जी भाषा हे इंडी आघाडीमधील घटक दल वापरतात, याबद्दल उद्धव ठाकरेंचं काय म्हणणं आहे हे अमित शहांनी विचारले आणि उद्धव ठाकरेंनी या खरं तर या गोष्टीचं उत्तर द्यायला पाहिजे. अजून तरीपर्यंत उद्धव ठाकरेंनी अशा प्रश्नांचं उत्तर दिलेले नाही. आणि सावरकरांच्या बाबतीत ज्या काँग्रेसबरोबर उद्धव ठाकरे मांडीला मांडी लावून बसतात, खरं तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या दोन जे काही पक्ष हे हिंदुत्वावर आधारित, यांच्या जे काही प्रेरणा स्रोत आहे हे सावरकर आहे, हिंदुत्व आहे आणि प्रखर हिंदुत्व भारतीय जनता पार्टीचं जितकं नाही तितकं स्वर्गीय बाळासाहेबांच्या या शिवसेनेचं होतं. आणि सावरकर हे त्यांचे आराध्यच. जसे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, तसेच शिवसेनेचे सावरकर हे सुद्धा एक आराध्य. आणि सावरकरांच्या बाबतीत कोणी काही वाईट बोललं तर ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कधीही खपवून घेत नव्हते. पण आज काय परिस्थिती आहे? रोज सावरकरांच्या बाबतीत वाईट वाईट शब्द वापरले जातात, सावरकरांना अपमानित केलं जातं, सावरकरांचा द्वेष अगदी राहुल गांधींकडून केला जातो, काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याकडून, नेत्याकडून केला जातो, पण एक शब्द सुद्धा उद्धव ठाकरे बोलत नाही. आणि मग या बाबतीत सुद्धा उद्धव ठाकरेंची भूमिका काय आहे? आता तुम्ही सावरकरांना सोडले का? सावरकरांचे विचार सोडले का? आणि जर सोडले असतील तर आम्ही तुम्हाला जी काही नकली शिवसेना म्हणतोय ते खरं आहे, या गोष्टीला सुद्धा दुजोरा मिळतोय. खरं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्धव ठाकरेंनी दिली पाहिजे. आणि शेवटचा एक प्रश्न अमित शहांनी उद्धव ठाकरेंना विचारलाय की जे मुंबईमध्ये जो दिवस उगवेल त्या दिवशी कधी बॉम्बस्फोट, कधी आतंकवादी हमले, अशा प्रकारचं जे काही मुंबईमध्ये सत्र सुरू होतं. मग अगदी ब्याण्णवची दंगल असेल, नंतर बॉम्बस्फोट असतील आणि सव्वीस अकरा दोन हजार आठमध्ये जो काही आतंकी हमला झाला, या बाबतीत जे काही वकील, देशभक्त वकील उज्ज्वल निकम यांनी जे का ज्या आतंकवाद्यांना फाशीच्या तख्तापर्यंत पोचवलं आणि त्या देशभक्ताच्या बाबतीत काँग्रेसचे असे विचार घाणेरडे. खरं तर हे जे काही हेमंत करकरे, साळसकर, कामटे हे पाकिस्तानमधून आलेल्या आतंकवाद्यांच्या गोळ्यांनी हे यांचे प्राण गेले, म्हणजे हे शहीद झाले. आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणतात की करकरेंना कसाबच्या गोळ्या लागल्या नाही किंवा अजून आतंकवाद्यांच्या गोळ्या लागल्या नाही. म्हणजे करकरेंना आतंकवाद्यांनी गोळ्या नाही घातल्या तर मुंबई पोलिसांनीच घातल्या, याचा अर्थ काय? म्हणजे कसाब हा कसूर बेकसूर होता किंवा तो इनोसंट होता. भारत त्याच्यावर विनाकारण आरोप करत होता. म्हणजे कसाबला झालेली फाशी सुद्धा चुकीची होईल. तिचं हेच एक काही आता हे काँग्रेसच्या विधानं सुद्धा पाकिस्तान याचा वापर करू शकतं. आपणच आपल्या भारताच्या सैन्याला किंवा पोलिसांना कोसायचं आणि पाकिस्तानला क्लीन चिट द्यायची, आतंकवाद्यांना इनोसंट म्हणायचं, ही भूमिका सुद्धा एकदा उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केली पाहिजे. शहीदांचा अपमान करायचा आणि आतंकवाद्यांना बाकी क्लीन चिट द्यायची आणि या या सगळ्या देशविरोधी वक्तव्यांचा पाकिस्तान पुरेपूर फायदा घेणार आहे.
उद्या यू एन मध्ये सुद्धा पाकिस्तान या सगळ्या, कारण हे लोक संविधानिक पदावर बसलेले, विजय वडेट्टीवार कुणी वैयक्तिक पर्सन नाहीये, विधानसभेचे विरोधी पक्ष नेते एका संविधानिक पदावर बसलेले आणि ते सांगतात की करकरेंना कसाबच्या गोळ्या नाही लागल्या, त्या पोलिसांनी ला घातल्या. म्हणजे कसाब जर इनोसंट असेल, बेकसूर असेल, जे पाकिस्तान सुद्धा मान्य करतंय की कसाबनीच गोळ्या घातल्या किंवा हा आतंकवादा हमला पाकिस्तानचा होता, पण आपले हे इथले पाक धार्जिने देशद्रोही नेते पाकिस्तानला सुद्धा क्लीन चिट देतात, ते पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना क्लीन चिट देतात. हा प्रश्न उद्धव ठाकरे राहुल गांधींना, सोनिया गांधींना कधी विचारणार आहेत का? याच्यावर कधी खुलासा करणार आहेत का? हेच प्रश्न अमित शहांनी विचारले. खरं तर हे प्रश्न विचारून दोन तीन दिवस झाले, उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत त्याचे उत्तर दिले नाही. आता खरं तर यांनी हे उत्तर देऊन निर्वाळा करायला पाहिजे होता. ज्या अर्थी उद्धव ठाकरे या प्रश्नांची उत्तरं देत नाही, त्या अर्थी जे नरेंद्र मोदी किंवा अमित शाह जे काही सांगतात की ही नकली शिवसेना आहे, त्याला सुद्धा दुजोरा मिळतो. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.